आणि आदित्य सरांचं लग्न मोडलं होतं आणि हे सरांच्या बाबांना समजलं. बाबा खूप रागात होते. सरांच्या घरात तणावाचं वातावरण होतं. श्रुतीने लग्न मोडलं होतं आणि वडिलांचा राग आभाळ फाडून वीज कोसळल्यासारखा झाला होता. वडील रागात ओरडत म्हणाले, तू माझं ऐकत नाहीस आदित्य. एका गरीब अनाथ मुलीवर प्रेम करतोस आणि आज माझं नाव मिटवायला निघालास. आदित्य सर थरथरत पण ठाम आवाजात म्हणतात, बाबा, ती गरीब असेल पण तिच्या मनात श्रीमंती आहे. मी तिला विसरू शकत नाही. तेव्हा सरांचे वडील म्हणाले, तिचं नावही उच्चारू नकोस माझ्यासमोर. त्या अन्वीने तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. तेव्हा आदित्य सर म्हणाले, नाही बाबा, अन्वी खूप गुणी मुलगी आहे. मला पूर्ण विश्वास आहे. तुम्ही तिला भेटलात की तुम्हाला समजेल माझी निवड चुकीची नाही आणि मी लग्न करेन तर फक्त अन्वीशीच. मी दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करणार नाही. मला माफ करा बाबा. मी आयुष्यभर कुवारं राहून तुमची सेवा करेन, पण मला लग्नासाठी जबरदस्ती करू नका. आणि तेवढ्यात अचानक वडिलांचा हात छातीकडे गेला. त्यांचा चेहरा फिकट पडला. तेव्हा आई ओरडली, हे देवा, आदित्य पटकन पकड, बाबा पडतायत. आदित्य सर घाबरून म्हणाले, बाबा, बाबा, डोळे उघडा. त्यांना लगेच गाडीत टाकलं आणि हॉस्पिटलकडे धाव घेतली. पण डॉक्टर म्हणाले, आमच्याकडे पुरेशी सुविधा नाही, मोठ्या शहरात न्यावं लागेल. त्या किंग्स मेडिकल कॉलेजमध्ये यांना घेऊन जा, तिथे सर्व सुविधा आहेत. तेव्हा आई रडत आदित्य सरांना म्हणाली, आदित्य, काय करायचं आता? तेव्हा आदित्य सर म्हणाले, मुंबईला न्यायचं, तिथे चांगले डॉक्टर आहेत. सरांच्या वडिलांना सरांनी मुंबईला घेऊन गेले. हॉस्पिटलचा कॉरिडॉर शांत होता. मशीनचे बीप, औषधांचा वास आणि डोळ्यात चिंता. वडील ICUमध्ये होते. आदित्य सर आणि आई रात्रभर डोळ्यात झोप न घेता बसले होते. आणि त्याच हॉस्पिटलमध्ये अन्वी ट्रेनी डॉक्टर म्हणून जॉब करत होती. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर अन्वीने सरांना पाहिलं आणि सरांच्या जवळ आली आणि म्हणाली, सर, तुम्ही इथे? तेव्हा आदित्य सर वळले. तो क्षण अन्वी समोर उभी होती आणि तिच्या डोळ्यात काळजी होती. आदित्य सर हळू आवाजात म्हणाले, अन्वी, तू इथे? तेव्हा अन्वी सरांना म्हणाली, सर, तुम्ही इथे कसे? सगळे ठीक आहे ना? तेव्हा सर डोळ्यात पाणी आणत म्हणाले, अन्वी. बाबांची तब्येत अन्वीच्या लक्षात आले. ती सरांना म्हणाली, सर, मी त्यांना एकटी सोडू शकत नाही. तुमचे बाबा माझे बाबा आहेत. तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि आईने तिच्या डोळ्याकडे पाहिलं, तिथं फक्त ममत्व होतं. अन्वी मात्र सगळं व्यवस्थित सांभाळत होती. औषधं, दुसऱ्या डॉक्टरशी बोलणं, नर्सला सूचना देणं. डॉक्टर म्हणाले, रुग्णांचं हृदय कमजोर आहे, ताण अजिबात घेऊ देऊ नका आणि जी व्यक्ती त्यांच्या जवळ राहील त्या व्यक्तीने शांत राहायला हवं. आईने डॉक्टरकडे पाहून म्हटलं, माझा मुलगा त्यांच्यासाठी प्राण देईल.
काही दिवसांनी वडिलांना शुद्ध येते. वडील हळूच डोळे उघडतात. त्यांचं लक्ष एका चेहऱ्यावर जातं. तीच मुलगी औषधं देत होती. त्यांच्या डोक्यावर गार कपडा ठेवत होती. वडील कमजोर आवाजात म्हणाले, बाळ, तू कोण आहेस? तेव्हा अन्वी नम्रपणे म्हणाली, मी इथली ट्रेनी डॉक्टर आहे. काळजी घेते तुमची. ती मुद्दाम आपलं नाव सांगत नाही, त्यांचं मन स्थिर व्हावं म्हणून. वडील तिच्याकडे पाहतात. आवाजात प्रेम आहे, पण ओळख नाही. वडील मृदू आवाजात म्हणतात, तू खूप शांत आहेस. सर्व पेशंटची छान सेवा करतेस. तुझ्याकडे पाहून मनाची शांती मिळते. तेव्हा अन्वी गप्प राहते, फक्त हलकं स्मित करते. वडिलांची तब्येत सुधारते. ते बोलायला लागतात. एके दिवशी त्यांनी आईला विचारलं. सरांचे वडील सरांच्या आईला म्हणाले, ती जी ट्रेनी डॉक्टर आहे ती खूप आपलीशी वाटते. सर्वांची सेवा करते. सर्व पेशंटसोबत नम्रतेने वागते. खूप चांगली मुलगी आहे ती. तेव्हा आई थोडी गप्प राहिली, पण अन्वी खोलीत आली आणि पाण्याचा ग्लास पुढे धरला. वडील तिच्याकडे पाहून म्हणाले, बेटा, तू कुठे राहते? तुझं नाव काय आहे? तेव्हा अन्वी हलकं हसत बाबाला म्हणाली, बाबा, मी हॉस्टेलमध्ये राहते. मी एक अनाथ मुलगी आहे. या जगात माझं कुणीच नाही. तेव्हा बाबा क्षणभर थांबले. त्यांच्या डोळ्यात आश्चर्य होतं, आवाजात थरथर होती. थरथरत्या आवाजात वडील म्हणाले, तुझं नाव अन्वी आहे? तूच माझ्या आदित्यची? तेव्हा अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ती बाबांना म्हणाली, हो बाबा, मीच ती. त्या क्षणी वडिलांचे डोळे भरून आले. त्यांनी तिचा हात घट्ट धरला. सरांचे वडील थरथरत्या आवाजात अन्वीला म्हणाले, बाळा, मी तुला किती वाईट बोललो. मला माफ कर. हे तुझ्यामुळे नाही, हे माझ्या अहंकारामुळे सगळं झालं. तू माझ्या आयुष्याची खरी औषधं आहेस. अन्वीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बाबांना म्हणाली, बाबा, मला फक्त तुमचं हसू परत पाहायचं आहे. आदित्य सर दारात उभे राहून हे सगळं बघत होते. त्यांच्या डोळ्यात समाधान होतं. वडील हळूहळू चालत बाहेर आले. आदित्य सरांनी त्यांना आधार दिला. वडील आईकडे बघून म्हणाले, आता मला माझ्या मुलासाठी नाही तर माझ्या घरासाठी एक माणूस हवी आहे आणि ती म्हणजे अन्वी. आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुललं. आदित्य सर हळू आवाजात म्हणाले, बाबा, तुम्ही खरंच अन्वीला स्वीकारलत का? तेव्हा वडील म्हणाले, बाळा, आज मला समजलं, अनाथ तेच असतात ज्यांचं हृदय रिकामं असतं. अन्वीचं हृदय तर प्रेमाने भरलेलं आहे. त्या क्षणी आदित्य सरांनी बाबांना मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू ओघळत होते. आणि काही महिन्यांनी मंद वाजणारे शहनाईचे सूर, फुलांनी सजलेलं मंदिर आणि अन्वी वधूच्या वेशात साधेपणातही सुंदर दिसत होती. आदित्य सर तिला पाहून थबकले आणि म्हणाले, अन्वी, मी म्हणालो होतो ना, तू एकदा माझ्या बाबांना भेटली की ते तुला नक्की स्वीकार करतील. मला पूर्ण विश्वास होता. आणि अन्वीच्याही डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. आणि वडील लोकांशी बोलत म्हणाले, हीच ती मुलगी ज्याने माझं आयुष्य परत दिलं. आज मी अभिमानानं सांगतो, ही माझ्या घराची सून नाही तर माझ्या हृदयाची मुलगी आहे. मंडपात मंत्र गुंजले आणि अन्वीने वडिलांच्या पाया पडून म्हणाली, तुमचं नाव माझ्या आयुष्याचं वरदान आहे बाबा.
वडिलांच्या डोळ्यात अश्रू होते. ते म्हणाले, देवाने मला दुसरं आयुष्य दिलं आणि त्या आयुष्याचं कारण तू आहेस बाळा. आणि त्या रात्री सगळे झोपलेले असतात. अन्वी बाल्कनीत उभी होती. आकाशातून पाऊस शांतपणे बरसत होता. आदित्य सर मागून येतात, अन्वीचा हात धरतात आणि आदित्य सर अन्वीला म्हणाले, आज बाबा तुझ्यावर अभिमान बाळगतात आणि मी तुझ्यावर प्राणापेक्षा जास्त प्रेम करतो. तेव्हा अन्वी हसत म्हणते, प्रेम जिंकण्यासाठी नसतं सर, ते तर जगण्यासाठी असतं. कधी कधी नातं शब्दांनी नाही तर निशब्दतेनं जुळतं. तेव्हा आदित्य सर अन्वीला म्हणाले, अन्वी, मी आज खरा यशस्वी झालो. तू म्हणाली होतीस ना, जो संकटातही प्रयत्न करत राहतो तो खरा यशस्वी माणूस असतो. तेव्हा अन्वीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती खाली वाकून सरांच्या पायावर डोकं ठेवते आणि म्हणते, माझे देव तर तुम्ही आहात. तेव्हा सर तिला उठवतात आणि आदित्य सर हळूच तिच्या कपाळावर हात फिरवतात आणि हसत म्हणतात, अगं पागल मुली, देव म्हणतेस मला, मग तुला काय म्हणू मी, माझे सगळं विश्व. अन्वी थोडी लाजून मागे सरकते, पण सर तिचा हात पकडतात आणि म्हणतात, इतक्या दिवस तू माझ्या स्वप्नात होतीस, आता खरी माझ्या समोर आहेस. विश्वास बसत नाही ग. तेव्हा अन्वी सरला म्हणते, लोक काय म्हणतील? तेव्हा आदित्य सर खट्याळ आवाजात म्हणतात, लोकांचं काम आहे बोलणं आणि आपलं काम प्रेम करणं. अन्वीच्या गालावर हलका गुलाबी रंग पसरतो. त्या रात्री पावसाचा आवाज मंद झाला होता. आदित्य सर आणि अन्वी अजूनही बाल्कनीत उभे होते. थंड वारा, मंद प्रकाश आणि त्यांच्या मनात शांततेचा ओलसर स्पर्श. अन्वी हळू आवाजात म्हणाली, सर, आज पहिल्यांदाच आयुष्य इतकं सुंदर वाटतंय. मला वाटतंय सगळं दुःख या पावसात विरून गेलं. तेव्हा आदित्य सर तिच्या डोळ्यात बघत म्हणतात, दुःख विरून गेलं आहे कारण त्यावर प्रेमाचं मलम लावलंस अन्वी. मी जखमी होतो, पण तू आलीस आणि सगळ्या जखमांना बरं केलंस. तेव्हा अन्वी हलकी हसत म्हणते, सर, तुम्ही असं बोललात ना तेव्हा मला वाटतं मी काही खास आहे. तेव्हा आदित्य सर खट्याळ हसत म्हणतात, तू खास नाही अन्वी, सगळ्यांपेक्षा वेगळी आहेस. तुझ्यात एक शांतता आहे जी मला प्रत्येक दिवशी पुन्हा जिवंत करते. त्या क्षणी विजेचा हलका कडकडाट झाला. अन्वी थोडी घाबरली आणि सरांच्या जवळ सरकली. आदित्य सर तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, घाबरू नकोस, मी आहे ना. तेव्हा अन्वी हसत म्हणाली, माहिती आहे सर, पण कधी कधी भीतीसुद्धा छान वाटते, जर कोणीतरी आपल्या भीतीचं कारण आपल्याला मिठीत घेत असेल तर. दोघेही काही क्षण शांत उभे राहिले आणि पावसाच्या थेंबांनी त्यांचं नातं जणू साक्ष दिली, हे प्रेम खरं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी वडील बरे झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. ते अन्वीला म्हणाले, बाळा, आता तू आमचं घर उजळवलंस. मी तुझं ऋण फेडू शकत नाही, पण एक वचन दे, कधीही माझ्या मुलाचा हात सोडू नकोस.
तेव्हा अन्वी हलक्या आवाजात म्हणाली, बाबा, हे हात सोन्यासाठी नाहीत, आयुष्यभर धरून ठेवण्यासाठी आहेत. तेव्हा आई हसत म्हणाली, अन्वी, तू खरंच या घराची लक्ष्मी आहेस. काही दिवसांनी लग्नानंतरचा पहिला सण आला, दीपावली. अन्वी दिवे लावत होती. आदित्य सर तिच्या मागून आले. तेव्हा आदित्य सर हळू आवाजात म्हणाले, इतके दिवे लावलेस, पण माझ्या मनातला दिवा तर तूच पेटवलास. तेव्हा अन्वी थोडं लाजत म्हणाली, सणाचा मूड खराब करू नका आता. तेव्हा आदित्य सर हसत म्हणाले, अगं मी सण नाही खराब करत, मी तर सांगतोय माझं आयुष्य सणासारखं झालंय तुझ्यामुळे. तेव्हा अन्वी थोडं वळून म्हणाली, सर, कधी कधी वाटते ना आपण खूप संघर्षानंतर मिळालोय. तेव्हा आदित्य सर तिचा हात धरत म्हणाले, हो, पण म्हणूनच या नात्याची किंमत जास्त आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी वेळ सूर्यकिरण हळूच खिडकीतून आत येतात. अन्वी देवाजवळ दिवा लावत होती. तिच्या कपाळावरचा कुंकवाचा टिपका आणि गळ्यातलं मंगळसूत्र चमकत होतं. तेवढ्यात मागून आदित्य सर आले, हातात कॉफीचे दोन कप घेऊन. आदित्य सर हसत म्हणाले, अगं रोज देवाला एवढं काय सांगतेस जे मला सांगत नाही? तेव्हा अन्वी हसत वळून म्हणते, मी देवाला धन्यवाद देते दररोज, कारण त्यांनी तुम्हाला माझ्या आयुष्यात पाठवलं. तेव्हा आदित्य सर खटाळपणे हसत म्हणतात, असं? मग मलाही देवाला धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण त्यांनी माझ्या आयुष्यात अन्वी दिली. दोघे हलके हसतात. वातावरणात शांतता आणि प्रेम मिसळलेलं. अन्वी हॉस्पिटलमध्ये ट्रेनी डॉक्टर म्हणून सेवेत होती आणि आदित्य सर शाळेत. दोघांचं आयुष्य सुरळीत चाललं होतं. पण नवं आयुष्य नेहमी काहीतरी नवं शिकवतं, कधी गोड तर कधी कडू. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मोठी अपघाताची केस आली. अन्वी सतत ड्युटीवर होती. 12 तास सलग काम करून ती थकली होती. रात्र झाली तरी ती घरी आली नव्हती. आदित्य सर घरात इकडून तिकडे फिरत होते. आदित्य सर चिंतेत, फोन उचलत नाही, कुठं असेल ती? तेवढ्यात दार उघडलं. अन्वी आत आली. चेहरा थकलेला होता आणि डोळ्यात पाणी होतं. आदित्य सर धावत तिच्याकडे गेले. अन्वी, काय झालं? तू अशी का दिसतेस? तेव्हा अन्वीचा आवाज थरथरत होता. ती म्हणाली, सर, आज एका लहान मुलाला वाचवता आलं नाही. मी सगळे प्रयत्न केले, पण तो गेला. ती बोलता बोलता आदित्य सरांच्या छातीवर पडली. आदित्य सर तिला घट्ट धरत म्हणाले, अन्वी, प्रत्येक डॉक्टर देवदूत असतो, पण देवदूतही सगळ्यांना वाचवू शकत नाही. तू प्रयत्न केला ना, बस तेवढंच पुरेसं आहे. तेव्हा अन्वी डोळे मिटते आणि शांतपणे म्हणते, सर, मी जेव्हा अशा वेळी तुटते तेव्हा मला वाटतं देव मला पुन्हा तयार करतो तुमच्या शब्दांनी. तेव्हा आदित्य सर तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाले, कारण तू फक्त माझी पत्नी नाही, तू सगळ्यांसाठी आशा आहेस अन्वी. काही दिवसांनी वडील डॉक्टरांना रुग्णालयात भेटायला आले.
त्यांनी अन्वीला कामात पाहिलं, पेशंट्सना शांत करताना, मुलांना हसवताना. तेव्हा वडील आईला हळू आवाजात म्हणाले, आपली सून नाही ही, ही तर या जगाची आई आहे. तेव्हा आई हसत म्हणाली, हो, आणि आपल्या घराचं हृदय आहे. रात्री अन्वी बाल्कनीत उभी होती. चांदणं तिच्या चेहऱ्यावर पडलं होतं. आदित्य सर तिच्या मागून आले. काय विचार करतेस? तेव्हा अन्वी हसत म्हणते, माणसाला सगळं मिळालं तरी शांतता हवी असते ना सर? तेव्हा आदित्य सर म्हणतात, हो, आणि मला ती शांतता फक्त एका ठिकाणी मिळते, जेव्हा तू माझ्या शेजारी असतेस. तेव्हा अन्वी हलकं हसते आणि म्हणते, सर, तुम्ही माझं आयुष्य इतकं सुंदर केलं की आता मला काही भीतीच वाटत नाही. तेव्हा आदित्य सर तिच्या गालावर हलकं चुंबन देतो आणि म्हणतो, भीती तर मलाच वाटते, कारण तू माझं सर्वस्व आहेस आणि मी तुला हरवू शकत नाही. अन्वी त्यांचा हात घट्ट पकडते आणि म्हणते, आपण दोघं मिळून सगळं सहन करू, कारण हे नातं देवाने स्वतः बांधलंय. त्या रात्री चांदणं जणू त्यांच्या आयुष्यावर आशीर्वाद बनून बरसत होतं. त्यांचं नातं फुलत होतं, संघर्षाच्या मातीतून उगवलेलं आणि प्रेमाच्या पाण्याने फुललेलं.